sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दुसऱ्यांवर टीका करताना अपुऱ्या माहितीच्या आधारे वक्तव्य न करता आपण काय आहोत हे प्रथम पाहावे. येऊ घातलेल्या विधानसभेत तुम्हाला उमेदवारी मिळाल्यास तुमचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. उमेदवार म्हणून तुमचे डिपॉझिट जप्त केले नाही तर राजकीय संन्यास घेईन, असे खुले आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस Sandeep Satam यांनी उबाठा शिवसेनेचे नेते Atul Raorane यांचे नाव न घेता दिला. यावेळी Sandeep Satam काय म्हणाले ते पाहूया.
सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. आज काल झालेल्या काही इथल्या एका पत्रकार परिषदेच्या आणि एक आंदोलन झालं त्या संदर्भात मी पत्रकार मित्रांना आपल्या सर्वांना आमंत्रित केलं आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो आणि आपण मुख्य विषयाला सुरुवात करू. काल या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातील या राजकारणातील एक विदूषक याने येऊन देवगडमध्ये पत्रकार परिषद घेऊन युती सरकारवरती आणि इथले कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांच्यावरती काही टीका करण्याचा प्रयत्न केला. खरं तर विदूषक म्हटल्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांनीच पाहिलं असेल, त्यांच्या ज्या बोलण्याची सुरुवात झाली तेव्हा त्याच्या आजूबाजूला बसलेले लोक होते तेच हसत होते. कारण लखपती दिदीचं ह्या उपक्रमाचं उद्घाटन करणं किंवा मोदी आले होते, तर त्यांच्या बुद्धीचा मला या निमित्ताने किवच येते आहे. पण त्यांनी स्वतःला जर आरशात बघितलं तर कदाचित त्यांचाही हसू त्यांना 4 दिवस आवरणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांनी दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय आहोत ते आधी स्वतः जाऊन आरशात पाहावं, म्हणजे त्यांना समजेल की दुसऱ्यावर टीका केली की आपल्यावर आपण जे काय आहोत त्याच्यावरती आपला हसूच त्यांना आवरणार नाही. ज्या पद्धतीने त्यांनी या राज्य सरकारच्या योजनांचा बद्दल बोलत होते, कदाचित त्यांची माहिती त्यांना तुटपुंजी असेल.
या राज्यामध्ये जवळपास 1 कोटी 40 लाख महिलांनी या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेत. लखपती दिदीच्या माध्यमातून असेल, एसटीतल्या अर्ध्या हाफ तिकिटाच्या माध्यमातून असेल, मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या माध्यमातून असेल, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना असेल, अशा असंख्य योजना या 2.5 वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारने सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने दिल्या आहेत. मागील 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांचे मुख्यमंत्री होते ते फक्त 2 वर्षच मंत्रालय, 2 दिवसच फक्त त्यामध्ये मंत्रालयात गेले आणि लाईव्ह फेसबुक करणे एवढाच कार्यक्रम करत होते. आणि ह्या कोविडच्या नावाखाली त्यांनी कुठल्याही योजना तर सोडाच, पण ह्या जनतेलाही वाऱ्यावर सोडलं होतं. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब या विभागाचं नेतृत्व करत असताना आता काल झालेली शिक्षक भरती असेल, आरोग्य सेविकांची भरती असेल, यामध्ये सर्वात झुकतं माप त्यांनी देवगडला दिलेलं आहे. कालही शिक्षक भरती झाली, त्यामध्ये सर्वाधिक शिक्षक 55 शिक्षक जवळपास या देवगडमध्ये आले. ही जे राजकीय वजन असावं लागतं ते वजन राणे साहेबांचं निश्चितच आहे आणि त्याची तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतोय, तुम्ही पहिलं तुमच्या पक्षाकडून तिकीट मिळवून दाखवा आणि तुम्ही जर तिकीट मिळालं, तुम्ही जर विधानसभेला उभे राहिलात तर तुमचं डिपॉझिट जप्त करण्याची जबाबदारी आम्ही कार्यकर्त्यांनी उचललेली आहे. आणि जर तुमचं डिपॉझिट जप्त नाही केलं तर राजकारणातून मी स्वतः संन्यास घेईन, एवढं आव्हान तुम्हाला मी या माध्यमातून देतोय. तुम्ही तर या आचिर्णे गावाच्या बाहेर नसलेलं नेतृत्व आहे, तुम्हाला आचिर्ण्यामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य साधा निवडून आणता येत नाही आणि तुम्ही कोणावर टीका करता? ज्या माणसाने गेली 12 वर्ष सातत्याने गणपतीच्या या आपल्या कोकणातील उत्सवाला मोफत लोकांना ते घेऊन येत आहेत, असंख्य लोकांना मदत करण्याचं त्यांचं दातृत्व आहे. जवळपास 250 शाळांना त्याने CSR फंडातून डिजिटल करून दिलं. अरे ज्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही अशा गोष्टी सन्माननीय नितेश राणे साहेब करतायत. ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात, मूलभूत गोष्टी असतात, तो हा विकासाचा जो विषय आहे तो तुम्हाला समजणारच नाही, कारण त्याचे आकडेच तुम्हाला समजणार नाहीत आणि ती प्रक्रिया समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला मी जे आव्हान दिलंय ते तुम्ही स्वीकारून दाखवा आणि त्यानंतरच तुम्ही यानंतर पुढील काळामध्ये येऊन पत्रकार परिषद घ्या आणि ज्या भाषेत तुम्ही पत्रकार परिषद घ्याल त्यापेक्षाही वरच्या भाषेत पत्रकार परिषद आणि कृती ही आम्हाला करता येते याची जाणीव तुम्ही फक्त तुम्हाला मी या माध्यमातून करून देतोय. काल काही 2-4 लोकांनी इथे देवगडमध्ये जमून आमचे पालकमंत्री महोदय यांचा निषेध केला. खरं तर घटना ही दुर्दैवी आहे, मनाला वेदना देणारी आहे, याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्यासाठी आणि त्याचा प्रसार करण्यासाठी आम्ही अगदी तळागाळामध्ये प्रामाणिकपणे काम करत असतो. त्यामुळे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही. खरं तर जी घटना घडली आहे या घटनेमध्ये PW department म्हणजे स्वतः ज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत यांचा काही तिथे संबंध नाही आहे. पण राज्यकर्ते म्हणून आम्ही अशा गोष्टी घडल्यानंतर आम्ही त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही असंही नाही आहे. तात्काळ 1 ते 1.5 तासामध्ये तिथे पालकमंत्री महोदय पोहोचले, घटनास्थळाची तिथल्या जे घटनेची पाहणी केली आणि तात्काळ संबंधित जे कोण तिथले ठेकेदार असतील, त्यातला आर्किटेक्ट, स्ट्रक्चरल डिझायनर असेल, या सर्वांवर FIR दाखल करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया त्याने केली. त्यामुळे असली स्टंटबाजी करून तुम्ही काही करू शकणार नाही. अहो तुम्ही या ह्याच्यामध्ये तुमच्या राजकीय प्रवासामध्ये काय केलं याची पहिली आधी तुम्ही आत्मपरीक्षण करा. कारण मला वाटतं या काळामध्ये या सरकारने सर्वात प्रथम पहिलं पाऊल उचललंय जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन झालं पाहिजे. यासाठी पहिलाच असा प्रयोग या महाराष्ट्रामध्ये आहे की जो PWDच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण करावं, त्याचं संवर्धन करावं. असं व्हिजनरी असणारे माणसावर तुम्ही टीका करता, तुम्ही आंदोलन करता, हे कशासाठी हे लोकांना माहित नाही आहे. अहो आता बरेच जण ह्या निवडणुकीसाठी आपापलं काहीतरी बाशिंग बांधून, गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत आणि गुडघ्याला बाशिंग बांधून असणाऱ्यांची परिस्थिती काय असते ही सगळ्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आधी तुमचा जो खो-खोचा जो खेळ आहे तो आधी पहिला तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा, कोण मैदानात येणार आहे त्यांनी मैदानात या. या विधानसभेला जसं ज्या पद्धतीने आम्ही लोकसभेला सर्वाधिक मताधिक्य दिलं आहे त्यापेक्षाही जास्त मताधिक्य या विधानसभेला आम्ही देणार आहोत. हा निश्चय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि तोच निश्चय इथल्या जनतेनेही केला आहे. त्यामुळे तुम्ही कोणते यासमोर तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मी या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.
सर, जे काल आंदोलन झालं त्यामध्ये उबाठा सेनेच्या वतीने पालकमंत्री यांचा राजीनामा मागण्यात आला. या घटनेकडे, त्या मागणीकडे कशा पद्धतीने?
आता राजीनामा मागणं हे काय आता स्टंट करण्यासारखं आहे. राजीनामापेक्षा पालकमंत्री महोदयांनी जी तत्परता या घटनेबद्दल दाखवली, कसं खरं तर मी मगाशी तुम्हाला बोलताना सांगितलं की PW डिपार्टमेंटचं ह्या घटनेशी प्रत्यक्षात कुठलाही संबंध नाही, तरी पण कुठलीही जबाबदारी आम्ही टाळली नाही. तात्काळ तिथे 1.5 तासात पोहोचलो, संबंधितांवरती FIR दाखल केली. मला वाटतं अशा पद्धतीची तात्काळ कारवाई होणं हे इतिहासातील मला वाटतं पहिलीच घटना इथल्या sindhudurg जिल्ह्यातली आहे. तात्काळ कारवाई होणे का करायला त्याला मंत्री महोदय FIR स्वतः करतात. म्हणजे यावरून तुम्ही ज्या पद्धतीने त्यांचा राजीनामा मागताय हा बालिशपणा आहे तुमचा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.